लोकमंगलच्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात 52 जोडप्यांनी मान्यवरांच्या तसंच हजारो वऱ्हाडी मंडळींच्या प्रमुख उपस्थितीत रेशीमगाठी बांधल्या.
रविवारी सायंकाळी सूर्य अस्ताला जाताना एकच लगीनघाई सुरू होती. 52 जोडपी कपाळाला बाशिंग बांधून मंचावर आली ती आयुष्यभर साथ देण्यासाठी. त्यांच्या रेशीमगाठी या मंगलमय वातावरणात बांधल्या गेल्या. लोकमंगल फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी विविध स्तरातील मान्यवर देखील आले होते. माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 31 डिसेंबर रोजी विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालय नेहरू नगर इथल्या मैदानावर हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. यात सहभागी सर्व वधूवरांना समुपदेशन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते शाल, सुपारी आणि रुखवत साहित्य देण्यात आलं. विवाह सोहळ्यात शासकीय योजनांची माहिती देणारे दालनं देखील उभारण्यात आली होती. रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं होतं. यानिमित्त उपस्थित वधूवरांचे पालक तसंच नातेवाईकांना स्वादिष्ट भोजन देखील देण्यात आलं. मसाला भात, पोळी भाजी, भजी आणि मोतीचूर लाडू असा मेनू यानिमित्त ठेवण्यात आला होता. वधूवरांची उघड्या बग्गीतून वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात आली.
या रुंदमाला सहजा कृपाला रक्मिणीया सहस्रमूलवंते.
शुभ मंगल या वधूवरांचे, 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 प्रेम भावनांचे. शुभ मंगल या वधूवरांचे, शुभ मंगल या वधूवरांचे, शुभ मंगल या वधूवरांचे. मोरयाची घ्या वधूवरांना देती आशिष छान.
शुभ मंगल सावधान.
दरम्यान यंदाच्या सोहळ्यात आमदार सुभाष देशमुख आणि त्यांच्या पत्नी स्मिता देशमुख यांनी प्रथा परंपरेप्रमाणे वधूवरांना विवाहाचे कपडे, हळदीच्या कपड्यांसह संसारोपयोगी साहित्य देऊन एका वधूचं कन्यादान केलं. इतर 51 वधूंचं कन्यादान करण्याचा मान हा अन्य मान्यवरांना देण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, पंचाक्षरी महास्वामीजी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशमुख, मनीष देशमुख, सिद्धलिंग शिवाचार्य महास्वामीजी, पंचाक्षर शिवाचार्य महास्वामीजी पानमंगरूळ, पंचाक्षर शिवाचार्य महास्वामीजी माळकवटे, अभिनव बसवलिंग महास्वामीजी, श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागनसूर, सद्गुरू सोमलिंग शिवाचार्य महास्वामीजी, नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी, महंतेश हिरेमठ महास्वामीजी, बसवराज शास्त्री, शिवयोगी शास्त्री, ईश्वरानंद महास्वामीजी, गहिनीनाथ महाराज औसेकर, लक्ष्मण महाराज, सुधाकर महाराज इंगळे, ज्योतिराव चांगभले महाराज, विष्णुपंत मोरे महाराज, बळीराम जांभळे महाराज, संजय केसरे महाराज, अभिमन्यू डोंगरे महाराज, नरेंद्र काळे, अमर बिराजदार, गुरुसिद्ध मेहत्रे, नरेंद्र काळे, अमर बिराजदार, गुरुसिद्ध मेहत्रे, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, शशी थोरात, महेश देवकर, श्रीनिवास कर्ले, रामप्पा चिवडशेट्टी, सचिन चव्हाण, संगीता जाधव, मनीषा हुच्चे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान आमदार सुभाष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांकडून सातत्य सर्वांनी शिकण्यासारखं आहे. गेल्या 18 वर्षांपासून ते सामूहिक विवाह सोहळ्याचा उपक्रम राबवत आहेत. घरातीलच कार्य म्हणून आणि आपल्या मुलीचं लग्न आहे हे समजून ते कार्यरत आहेत. मला त्यांचा हेवा वाटतो, अशा शब्दात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करून या विवाह सोहळ्यास शुभेच्छा दिल्या.
तर लग्नानंतर सुद्धा ही आपली मुलगी आहे, त्या घरात गेलेली आहे, तर त्या मुलीचं कसं चाललंय, जावयाचं कसं चाललंय, त्याची नोकरी आहे की नाही, व्यवसाय करतोय का, व्यवसायात काही मदत आहे का, मदत हवी आहे का, असं इतरांप्रमाणे सामुदायिक विवाह एक कार्यक्रम न करता बापूंच्या कुटुंबाचा हा निष्ठेचा विषय झालेला आहे. त्यांच्या घरातला तो प्राधान्यक्रमाचा विषय झालेला आहे. त्यामुळे एखाद वर्ष केलं, एखाद वर्ष नाही केलं असं न करता सातत्याने ते या ठिकाणी हे करतायत. मी आज ज्या जोडप्यांचे विवाह होणार आहेत त्यांना शुभेच्छाही देतो.
दरम्यान आपण समाजात जन्मलो आहे, त्यामुळं आपण या समाजाचे ऋणी लागतो, म्हणून लोकमंगल परिवार जनतेबरोबरच आहे. लोकमंगलच्या या प्रयत्नाला सर्वांनी साथ द्यावी. सर्वांची साथ मिळाल्यास शेवटच्या माणसाचेही अश्रू पुसण्याचं काम आपण करू. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा नावलौकिक होईल, अशा भावना यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केल्या.
आणि जे 22 जानेवारीला रामलल्लांचं मूळ स्थानी जे आता जीर्णोद्धार होणार आहे, मूळ स्थानी ते बसणार आहे. 550 वर्षाच्या तपश्चर्यानंतर तुम्हाला आम्हाला तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. चला, अनेकांनी अनेकांनी त्याग केला सर, प्रयत्न केला सर, पण त्यांना यश आलं नाही. पण तुमचं आमचं नशीब आहे, आपल्या साक्षीनं रामलल्ला आपल्या आपल्या जागेवर बसते. 22 जानेवारीला तमाम लोकांना माझी सुद्धा विनंती आहे, आपण एक मोठा ऐतिहासिक सोहळा साजरा करावा आणि खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनातला राम जो आहे तो जागृत करून सर्वांना आनंद द्विगुणित करावा. मी वधूवरांना मी परत एकदा त्यांना त्यांचं वैवाहिक जीवन
राजकारणात राहून सुद्धा समाजकारण करावं लागतं ह्याचा आदर्श समाज पुढे ठेवलेला बापूंनी गेली कित्येक वर्षे आज 3500 पेक्षा जास्त जोडप्यांचं लग्न या लोकमंगल फाउंडेशनच्या छत्रछायेखाली झालेलं आहे. मी स्वतः लोकमंगल फाउंडेशनचा सदस्य राहिलेला आहे, सदस्य आजही आहे. बापूंसारख्याने बापूंनी माझ्यासारखे खूप कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यात काम करणाऱ्या लोकांना संधी दिली, एक व्यासपीठ निर्माण करून दिलं, चांगलं कार्य सगळ्या आपल्या सहकार्यांकडून घडवून आणलं.
शादी करने के पश्चात भी उनका संसार कैसा चल रहा है ये भी देखने का जो है जिम्मेदारी सुभाष बापूजी का ही है और देखते आ रहे हैं. मैं बापूजी को, सभी लोकमंगल समूह के पदाधिकारियों को शुभेच्छा देता हूं. इसी तरह अनवरत यह संकल्प आगे भी जो है आने वाले सालों में करते रहेंगे, विश्वास व्यक्त करते हुए वधूवरों को भी शुभेच्छा देता हूं. आपके भविष्य के जीवन के लिए मैं भगवान श्री के चरणों में विनम्र प्रार्थना करते हुए शुभेच्छा. ओम शांति.
सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक प्रत्येक क्षेत्रातलं योगदान हे वाखाणण्याजोगं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चांगला आणि सर्वांना दिसेल असा ठळक ठसा त्यांनी निर्माण केलेला आणि या माध्यमातूनच दरवर्षी हा विवाह सोहळा संपन्न होतोय. आताच्या प्रवाहामध्ये विवाह करायचा म्हटलं की त्याला लाखो रुपये खर्च होतात, परंतु एखाद्या गरीबाला त्याच्या त्या लग्नाचा आनंद घेता यावा.